विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दुवा मानली जाणारी कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रस आज मात्र स्वतःच्या उद्देशालाच हरवलेली दिसते. बाजार समितीचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव देणे, विक्रीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे हा असला तरी वास्तवात चित्र अगदी उलट आहे. बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांसाठी मूलभूत सोयींचा अभाव प्रकर्षाने जाणवतो. पावसाळ्यात चिखल, उन्हाळ्यात धुळीचे साम्राज्य तसेच पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित नसल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. अनेकदा आपल्या मालासह दिवसभर उभे राहणारे शेतकरी थकून जाऊन अडचणीत येतात. याउलट व्यापाऱ्यांसाठी मात्र आलिशान सुविधा उपलब्ध आहेत. व्यवस्थित ऑफिस, पार्किंग, विश्रांतीगृह आणि वातानुकूलित खोल्या या सुविधांमुळे व्यापारी सुखात व्यवहार करतात. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी असलेली ही बाजार समिती आता व्यापाऱ्यांच्या ताब्यात गेली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे वजन करताना काटे अचूक आहेत का, शेतकऱ्यांना योग्य भाव दिला जातो का, याबाबत समिती प्रशासन पूर्णतः बेजबाबदार असल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. काही शेतकरी सांगतात की अनेक वेळा लिलाव प्रक्रिया काही निवडक व्यापाऱ्यांसाठीच केली जाते, ज्यामुळे स्पर्धा कमी होते आणि भाव कमी मिळतात. अनेक वर्षांपासून शेतकरी संघटना या समस्यांकडे लक्ष वेधत आहेत, मात्र प्रशासनाकडून केवळ आश्वासनांचे पाऊस पडतो, प्रत्यक्ष काम मात्र शून्यच. शेतकऱ्यांच्या नावावर उभारलेली ही संस्था शेतकऱ्यांच्याच वेदनांचे केंद्र बनली आहे, अशी भावना शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे. बाजार समितीतील असुविधा, प्रशासनाचा ढिसाळपणा आणि व्यापाऱ्यांचे वर्चस्व यामुळे शेतकऱ्यांचा संयम सुटत चालला आहे. शासनाने तातडीने चौकशी करून योग्य पावले उचलली नाहीत तर शेतकरी आंदोलनाचा इशारा देण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.